नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय दिल्लीकर मराठी. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दर श्रावणी शनिवारी करण्याचे साधारणतः 4 उपाय सांगणार आहे. तुमच्या समस्या कोणत्या आहेत, मग त्यावर कोणता उपाय लागू होतो, त्यानुसार तुम्ही यातले उपाय करू शकतात. व्हिडिओ संपूर्ण पाहिलात तर योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा जय हनुमान. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, सध्या चालू आहे श्रावण महिना. नियम आणि संयमांचा श्रावण मास सध्या आपण पाळत आहोत. या श्रावण महिन्यातला प्रत्येक दिवस अत्यंत महत्त्वाचा असतो, कारण या श्रावणामध्ये जो वार येतो तो कोणत्या ना कोणत्या देवी देवतेला समर्पित आहे. त्यामुळे आपण सध्या व्रतवैकल्यांना सुरुवात केलेली आहे. पोथी पारायणं आपल्या घरामध्ये लावलेली आहेत. त्याचबरोबर बऱ्याच प्रकारच्या पूजा अर्चा आपण श्रावण महिन्याच्या निमित्ताने करत आहोत. जे नियम आपण बाकी महिन्यांमध्ये पाळत नाही त्या नियमांचं पालनसुद्धा आपण या महिन्यामध्ये करत आहोत. तर श्रावणातला शनिवार हा मारुतीरायांना म्हणजेच हनुमानांना, त्याचबरोबर शनिदेवांना सुद्धा समर्पित आहे. अश्वत्थ मारुतीचं पूजन दर शनिवारी केलं जातं. तर या निमित्ताने आपल्याला हनुमानांना 11 पिठाचे दिवे तयार करून लावायचे असतात. त्यामध्ये साधारणतः आपल्याला प्रत्येक दिव्यात चमेलीचं तेल टाकायचं असतं आणि घरच्या पुरुषांनी ते 11 दिवे घेऊन मारुतीच्या मंदिरात जायचं असतं. आपल्याला समजा मारुतीच्या मंदिरात जाणं शक्य नसेल तर आपण घरीसुद्धा ते दिवे लावू शकतो दक्षिण दिशेला तोंड करून, कारण दक्षिण दिशा ही शनिदेवांची दिशा, यमदेवाची दिशा किंवा मारुतीरायांच्या संबंधित सुद्धा काही उपाय पूजा अर्चा आपल्याला करायच्या असतील तरी पण दक्षिण दिशा ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते. त्याचबरोबर मारुतीरायांना आपण रुईच्या पानांची माळ घालू शकतो. या दिवशी त्यांना गंध म्हणून तेलात भिजवलेला शेंदूर लावणे, त्यांच्या मंदिरात जाऊन नारळ फोडणे, त्याचबरोबर हनुमान चालिसाचं पठण करणे, अश्वत्थ मारुतीची किंवा संपत शनिवारची कथा वाचणे यासारख्या गोष्टी करून आपण शनिवारचा दिवस कारणी लावू शकतो. जसं आपण श्रावणी सोमवारचा उपवास म्हणजे महिलांसाठी सांगायचं झालं तर आपल्या पतीसाठी म्हणून हा उपवास आपण करतो आणि जे काही आपलं गाऱ्हाणं असतं ते आपण भगवान शिवशंकर आणि माता पार्वती यांच्याकडे मांडत असतो. त्याचबरोबर श्रावणी शनिवारचा तुम्हाला उपवास करायचा असेल तर तो खास आपल्या भावासाठी केला जातो असं म्हटलं जातं. म्हणजे महिलांना आपल्या भावासाठी उपवास करायचा असेल तर त्यांनी श्रावणातले शनिवार केले तरीसुद्धा चालतं आणि पुरुषांनासुद्धा मारुतीरायांच्या नावाने किंवा मग त्यांच्या भक्तीसाठी त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी श्रावणी शनिवारचा उपवास करायचा असेल तर तुम्ही तो नक्कीच करू शकता. आता श्रावणी शनिवारचं किंवा साध्या शनिवारचं एक महत्त्व आहे, ते म्हणजे आपल्या घरामध्ये खूप जास्त नकारात्मकता वाढलेली असेल, घरामध्ये भांडणं, वाद, कलह म्हणजे ज्याला आपण गृहक्लेश म्हणतो, किंवा घरातील एखाद्या व्यक्तीला वारंवार नजर लागणे म्हणजे वाईट दृष्ट लागणे यासारखा प्रकार घडत असेल तरीसुद्धा काही उपाय आपल्याला या दिवशी करता येतात. म्हणजेच काय, असुरी शक्तींना घालवण्यासाठी किंवा नकारात्मक गोष्टींना दूर करण्यासाठी जसं आपण श्रावणामध्ये व्रतवैकल्यांचा आधार घेतो त्याच पद्धतीने काही उपायसुद्धा आपण त्या दिवशी केल्यास नक्की आपल्याला त्याचा फरक 100% जाणवतो.
आता मी तुम्हाला एक एक करून काही उपाय सांगते, त्यानुसार तुमच्या समस्यांना कोणते उपाय लागू होतात तसे तुम्ही ते करू शकतात. यातला सगळ्यात पहिला उपाय आहे दृष्ट काढण्यासाठी किंवा वाईट नजर उतरवण्यासाठी. आपण बऱ्याच वेळा म्हणतो बघा की माझं मूल नीट खातपीत नाही, त्याचं त्याच्या अभ्यासाकडे लक्ष नाही आहे, जिद्दीपणा म्हणजेच हट्टीपणा खूप जास्त वाढलेला आहे, किंवा मोठ्या माणसांच्या बाबतीत सांगायचं झालं तर त्यांचं डोकं दुखणं, त्यांच्या कामात त्यांचं लक्ष न लागणं, सगळ्यांपासून अलिप्त राहावं असं वाटणं, डोळ्यांखाली लाल लाल होणं, किंवा मग तो व्यक्ती पहिल्यापेक्षा खूप जास्त चिडचिडा झालाय असं तुम्हाला वाटतं. तर अशा वेळेस त्या व्यक्तीची नजर उतरवण्यासाठी तुम्ही हा उपाय श्रावणातल्या शनिवारी नक्की करून बघा, फरक 100% जाणवतो. आणि हो, ज्याची नजर काढायची आहे तो व्यक्ती अगदी लहान बाळ असेल, मोठा माणूस असेल, म्हणजे वयाने जास्त असेल, तर अशा कोणत्याही व्यक्तीची नजर काढण्यासाठी तुम्हाला हा उपाय करता येईल. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला एक वात घ्यायची आहे, एक सिंगल वात, मग तुम्ही ती फुलवात घ्या किंवा लांब वात घ्या, काहीच हरकत नाही. तर ती वात तुम्हाला काय करायची आहे, मोहरीच्या तेलात बुडवायची आहे. मोहरीचं तेल तुमच्याकडे नसेल तर आपलं जे खाद्यतेल असतं, फक्त ते खरकटं नसावं. खाद्यतेलामध्ये तुम्ही मोहरी टाका, ते तेल कडकडीत गरम करून घ्या, म्हणजे ते चांगलं कडू होईल. त्यानंतर काय करायचं, त्या तेलामध्ये तुम्ही घेतलेली ती वात बुडवायची. यासाठी ज्याची दृष्ट काढायची आहे त्याला दाराच्या उंबऱ्यात बसवायचं, त्याचं तोंड घराच्या आतल्या दिशेने राहिलं पाहिजे अशा पद्धतीने त्याला उंबऱ्यात बसवा. आणि जो दृष्ट काढणारा असेल तो दृष्ट काढून तसाच दारातून बाहेर निघेल अशा पद्धतीने तुम्हाला कृती करायची आहे. जो दृष्ट काढणारा आहे त्याने आपल्या डाव्या हातामध्ये ती पंती घ्यायची ज्याच्यामध्ये आपण तेलात भिजवलेली वात ठेवली होती. ती वात पेटवायची नाही हे लक्षात असू द्या. त्याऐवजी इथे आपल्याला असं न करता ती पंती उलट दिशेने दृष्ट लागलेल्या व्यक्तीच्या डोक्यावरून 7 वेळा फिरवायची आहे. त्यावेळेस तुम्ही मनातल्या मनात असं म्हणू शकता, ज्याची कुणाची दृष्ट लागलेली असेल ती निघून जाऊ दे. त्यानंतर काय करायचं, तसंच बाहेर निघायचं, म्हणजे दारातून थोडंसं बाहेर निघायचं. त्या पंतीतली वात पेटवायची. वात विझल्यानंतर ती पंती जळालेल्या वातीसह तुम्हाला अशा ठिकाणी टाकून द्यायची आहे की जिथे खूप कचरा असतो किंवा अगदी गटारीचं ठिकाण, घाण पाण्याचं ठिकाण, सांडपाण्याचं ठिकाण किंवा मग जिथे 3 रस्ते एकत्र मिळतात अशा ठिकाणीसुद्धा तुम्ही ती पंती टाकून देऊ शकता. म्हणजेच काय, नकारात्मक गोष्टी आपल्यासाठी कचऱ्यासमान किंवा अशा खराब गोष्टींसारख्या आहेत, तर त्यांना आपण त्यांची जागा दाखवून द्यायची आहे. 100% प्रभावी हा उपाय आहे. तुम्ही शनिवारच्या दिवशी नक्की करून बघा. वेळ कधी, तर जेव्हा सूर्य मावळण्याची वेळ होते त्यावेळेस तुम्हाला हा उपाय करायचा असतो. नजर काढणे किंवा दृष्ट काढणे या गोष्टी आपण सूर्य मावळण्याच्या वेळीच का कराव्या, जेणेकरून या गोष्टीसुद्धा कायमच्या मावळल्या जाव्या किंवा यांचा कायमस्वरूपी नायनाट व्हावा. म्हणूनच संध्याकाळी सूर्य मावळण्याच्या वेळी हा प्रकार केला जातो. जर आपण याच्या उलट केलं म्हणजे सूर्य उगवण्याच्या वेळेला किंवा दिवसाढवळ्या आपण नजर काढणे, दृष्ट काढणे हा प्रकार केला तर या गोष्टी अजून उदयाला येतील असा त्याचा अर्थ होतो. म्हणून प्रत्येक गोष्टीला काहीतरी अर्थ असतो, काहीतरी वेळ असते. म्हणून सूर्य मावळण्याच्या वेळेला हा उपाय आपण करत जा.
ज्याची तुम्ही दृष्ट काढली आणि ज्याला दृष्ट लागली होती अशा व्यक्तीने हा सगळा प्रकार किंवा ही सगळी गोष्ट करून झाल्यानंतर हातपाय धुवावे किंवा मग अंघोळ करावी आणि देवाचं दर्शन घ्यावं. यानंतरचा दुसरा उपाय, जर तुमचं नवीन घर घेण्याचं स्वप्न असेल ते पूर्ण व्हावं असं तुम्हाला वाटतं किंवा मग तुम्ही नवीन घर घेतलेलं आहे, तुम्ही नवीन फ्लॅट घेतलेला आहे, तिथे तुम्हाला पाहिजे तसं सुख लाभत नाही किंवा तुमचं घर होऊन बरीचशी वर्ष झालेली आहेत, तुमच्याकडे पैसा वगैरे सुद्धा भरपूर येतो, आतासुद्धा तुमच्याकडे पैसा भरपूर आहे, पण पाहिजे तसं सुख तुम्हाला तुमच्या घरामध्ये लाभत नाही. म्हणजे एक आपण म्हणतो ना की घरामध्ये आपल्याला मनशांती लाभली पाहिजे, तर असा प्रकार तुमच्या घरी नाही आहे. तर तुम्ही काय करायचं, श्रावणामध्ये बघा बऱ्याचशा माहेरवाशिनी आपल्या माहेरी येतात सणवार साजरे करण्यासाठी म्हणा किंवा मग थोडीशी हवापालट करण्यासाठी म्हणा, कारण प्रत्येकजण एका ठिकाणी कंटाळून जातो आणि मुलींचं म्हणजे लग्न होऊन कितीही वर्ष झाली तरी पण माहेरची आस काही सुटत नाही, कारण माहेरी त्या वयाची 20-25 वर्ष राहिलेली असतात आणि पूर्वीच्या काळी तर अगदी 16व्या 17व्या किंवा अगदी 18व्या वर्षीसुद्धा लग्न झालेली आहेत. पण मग माहेर हे एक त्यांचं जिव्हाळ्याचं स्थान असतं आणि आपल्या घरातल्या ज्या मुली लग्न करून सासरी जातात तर त्यांनासुद्धा आपण लक्ष्मीच्या स्वरूपात मानतो. त्यामुळे जेव्हा तुमच्या घरी तुमच्या माहेरवाशिनी येतील श्रावणामध्ये तर त्यांना आवर्जून शनिवारपर्यंत थांबवून घ्या, कारण शनिवारच्या दिवशीच आपल्याला ही गोष्ट करायची आहे. तुमचा यापैकी कोणताही प्रॉब्लेम असेल, म्हणजे घराच्या संबंधित मी तुम्हाला जे काही सांगितलं, नवीन घर किंवा मग घरामध्ये सुख न लाभणे वगैरे वगैरे, तर मग काय करायचं, तुम्ही एका मातीच्या बोळक्यामध्ये गूळ ठेवायचा आहे. गुळाचे 2-3 खडे तुम्ही ठेवू शकता. आणि बोळकंच का सांगितलं, कारण बोळकं सहजपणे कुणाच्याही घरी उपलब्ध राहू शकतं. म्हणजे घरामध्ये आपल्याला काही हळदीचा काढा वगैरे करायचा असेल किंवा मग संक्रांत आपण साजरी करतोच, तर भरपूर बोळकी आपल्या घरामध्ये पडलेली असतात. त्यांचं नंतर काय करावं हा प्रश्न आपल्याला पडतो, म्हणून आपण ते तसेच ठेवून दिलेले असतात. तर मग ते बोळकं किंवा मग अगदी छोटंसं मातीचं भांडं तुम्हाला मिळालं तर ते तुम्ही घेऊ शकता आणि त्याच्यामध्ये तुम्हाला थोडासा गूळ भरायचा आहे. 2-3 छोटे छोटे खडे तुम्ही भरले तरीसुद्धा चालतं. आणि नंतर तुमची जी माहेरवाशीण आहे, मग ती तुमची मुलगी असू शकते, तुमची नणंद असू शकते, तुमची भाची असू शकते, कुणी पण, आणि नसल्यास तुमच्याच घरातल्या एखाद्या महिलेला तुम्ही हे काम करायला लावू शकता. तर मग शनिवारच्या दिवशी तुम्हाला ते गूळ भरलेलं मातीचं भांडं घेऊन एखाद्या अशा ठिकाणी जायचं आहे की जिथे माती आहे आणि ती माती थोडीशी उकरून तुम्ही त्यामध्ये ते बोळकं पुरून देऊ शकतात. ज्यांना अगदीच हे करणं शक्य होणार नाही, म्हणजे बाहेर जाऊन जमीन उकरून वगैरे, कारण मोठ्या शहरात असं होऊ शकतं आणि हा उपाय करण्याची इच्छा आहे, तर तुम्ही काय करायचं, तुमच्या घरामध्ये किंवा घराच्या गॅलरीमध्ये, घराच्या अंगणामध्ये एखादी मोठी झाडाची कुंडी असेल तर त्या कुंडीमध्ये तुम्ही त्या माहेरवाशिनीला ते मातीचं बोळकं गुळासहित पुरायला लावू शकता आणि पुरत असताना तुम्ही श्रीम हा मंत्र तिला म्हणायला लावा. भलेही तुम्ही कुंडीमध्ये पुरलं किंवा बाहेर जाऊन तुमची जमीन जागा असेल अजून किंवा मोकळ्या ठिकाणी तुम्ही गेलात तिथे पुरायला लावलं तरीसुद्धा श्रीम हा मंत्र तुम्ही तिला म्हणायला लावायचा आहे. आणि अगदीच ज्यांना कुंडीमध्ये बोळकं ते पुरायला जमणार नसेल, कुंडी छोटी असेल, मग बोळकंही त्यामध्ये कसं पुरायचं हा प्रश्न तुमचा असेल तर तुम्ही एखादा मातीच्या भांड्याचा तुकडा घेऊ शकता, म्हणजे खापराचा तुकडा आपण ज्याला म्हणतो. आणि जिथे मातीची भांडी मिळतात तिथे तुम्ही गेलात तर तिथे तुम्हाला अगदी छोटंसं खापर ते लोक नक्की देतील, कारण त्यांना पण त्याचं काय करायचं असतं नाही का. म्हणजे मातीचे भांडे फुटले की त्याचे जे खापर असतात ते सुद्धा आपण या उपायासाठी वापरू शकतो. नक्की तुम्ही त्या माहेरवाशिनीला किंवा अगदीच माहेरी यायला तुमच्याकडे कोणी नसेल तर घरातल्या कोणत्याही एका स्त्रीला एक लक्ष्मीचं स्वरूप मानून हा उपाय करायला लावा. तुम्हाला तुमच्या घरामध्ये नक्कीच सुख लाभेल. जे शेतकरी असतील त्यांनी शेतामध्ये जाऊन माहेरवाशिनीला ही गोष्ट करायला लावली तरीसुद्धा चालणार आहे. यानंतरचा पुढचा उपाय हा सुद्धा तुम्ही श्रावणी शनिवार निमित्त नक्की करून बघा. तुमच्या घरामध्ये खूप वादावादी होत असेल, भांडणं होत असतील, पती पत्नींचं एकमेकांशी पटत नसेल किंवा मुलाचं आणि वडिलांचं एकमेकांशी पटत नसेल किंवा जे कोणी असेल पण घरामध्ये तुमच्या अजिबात शांती नाही, सतत भांडणं, सतत वाद आणि या गोष्टींना तुम्ही खूप जास्त कंटाळला आहात, कारण या गोष्टींमुळे तुमचं बाकी कुठेही लक्ष लागत नाही किंवा मग तुमची जास्त ऊर्जा तिथेच खर्च होते. तर शनिवारच्या दिवशी काय करायचं, एक काळा कपडा घ्यायचा, त्याच्यामध्ये तुम्हाला तुरटीचे 2 खडे टाकायचे आहे किंवा एक मोठा खडा तुम्ही त्या काळ्या कापडावर ठेवा. त्यानंतर आपलं जे खाण्याचं मीठ असतं ना, बारीक मीठ, तर ते 7 चिमटी मीठ तुम्हाला त्या तुरटीच्या खड्यावर टाकायचं आहे आणि त्या काळ्या कापडाचं या सगळ्या पदार्थांसह एक गाठोडं बांधायचं आहे. ते तुम्हाला तुमच्या घरामध्ये एखाद्या ठिकाणी टांगून ठेवायचं आहे की घरामध्ये आल्यानंतर कुणाचीही नजर त्याच्यावर पडेल अशाच ठिकाणी तुम्ही ते काळं कापड त्या पदार्थांसह बांधून ठेवा, म्हणजे त्याचं गाठोडं. यामुळे काय होतं, ज्याची कुणाची अशी वाईट नजर पडते किंवा ज्या नकारात्मक गोष्टी आहेत की यामुळे हा प्रकार तुमच्या घरामध्ये घडतो, तर ती सगळी नकारात्मकता या काळ्या कापडातील पदार्थ शोषून घेतात. तसंही काळा कपडा असेल किंवा तुरटी मीठ यासारखे पदार्थ असतील, नकारात्मक ऊर्जा घालवण्यासाठी किंवा दृष्ट लागलेली असेल तर ती उतरवण्यासाठी हे पदार्थ वास्तुशास्त्राच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे मानले जातात. त्यामुळे तुम्ही जर पहिल्या शनिवारी हा उपाय केलेला असेल तर दुसऱ्या शनिवारी तुम्ही हे सगळे पदार्थ म्हणजे ते जे गाठोडं असेल ते तसंच तुमच्या हातामध्ये घेऊन जायचं, जिथे पाणी असेल तिथे तुम्ही ते साहित्य प्रवाहित करून द्यायचं आणि तो कपडा तुम्हाला कचऱ्यामध्ये टाकायचा आहे, पाण्यात प्रवाहित करायचा नाही, नाहीतर पाण्यामध्ये याच गोष्टींमुळे प्रदूषण वाढतं. मीठ आणि तुरटी पाण्यामध्ये विरघळून जाईल, त्याचा काही विषय नाही, पण कपडा तुम्हाला कचऱ्यामध्येच टाकायचा आहे, तो अजिबात घरात आणू नका, नाहीतर मग उपाय केल्याचा काहीच फायदा नाही. श्रावणातल्या कोणत्याही शनिवारी तुम्ही हा उपाय केला तर मग तुम्ही दुसरा पर्याय असा वापरू शकता की लगेच दुसऱ्या शनिवारी हे सगळं साहित्य प्रवाहित करण्यापेक्षा जेव्हा श्रावणातला सगळ्यात शेवटचा शनिवार असेल तेव्हा तुम्ही हे साहित्य प्रवाहित केलं आणि कपडा कचऱ्यामध्ये टाकून दिला तरीसुद्धा चालतं.
तुम्हाला या उपायाने नक्की फरक जाणवेल. आणि जो कोणी व्यक्ती हे गाठोडं विसर्जित करायला जाईल पाण्यामध्ये, म्हणजे ते पदार्थ आणि कपडा कचऱ्यामध्ये, तर त्या व्यक्तीने आल्यानंतर आंघोळ करायची आहे आणि त्यानंतरच बाकीच्या कामाला लागायचं आहे, हे लक्षात असू द्या. नकारात्मकता म्हणजे काय, तर वाईट शक्ती. ही वाईट शक्ती घालवण्यासाठी तुम्ही श्रावणी शनिवारी अजून एक महत्त्वाचा उपाय करू शकता. त्यासाठी तुम्हाला लिंबू लागेल. लिंबू हिरवं असेल किंवा पिवळं झालेलं असेल काहीच हरकत नाही. किंवा बऱ्याच वेळा बघा फ्रीजमध्ये आपण लिंब ठेवतो आणि लिंबाची जी वरची साल आहे ती थोडीशी अशी ब्राऊन होऊन जाते किंवा अशी वाळल्यासारखी होते, पण आतमध्ये रस असतो. तर असं लिंबू तुम्ही घेतलं तरीसुद्धा चालणार आहे. तर हे लिंबू तुम्हाला कापायचं आहे आणि त्यातली अर्धी फोड तुम्हाला या उपायासाठी वापरायची आहे. अर्धी फोड तुम्ही तुमच्या स्वयंपाकातल्या कामासाठी वापरली तरीसुद्धा चालेल. तर या लिंबाच्या फोडीवर तुम्हाला सुरुवातीला काय टाकायचं आहे, तर मीठ, बारीक मीठ तुम्हाला त्याच्यावर टाकायचं आहे. त्यानंतर अगदी थोडंसं लाल तिखट म्हणजे लाल मिरची पावडर तुम्हाला या लिंबाच्या फोडीवर टाकायची आहे. त्यानंतर तुमच्या घरामध्ये एखादं सुवासिक तेल असेल, शक्यतो आपण केसांना लावतो ते खोबरेल तेल, त्यालाही एक सुवास असतो, किंवा आपण खोबरेल तेलाऐवजी दुसरं कोणतं तेल वापरत असू, म्हणजे आपल्याला फक्त काय करायचं आहे, एखादं सुवासिक तेल याच्यावर 1-2 थेंब टाकायचं आहे. कारण नकारात्मक शक्तींना अशा पदार्थांचा किंवा अशा तेलाचा किंवा आपण जे म्हणतो ना अत्तर, त्यांचा सुवास खूप जास्त प्रिय असतो आणि ते त्याच्याकडे जास्त आकर्षित होतात. म्हणून असं म्हटलं जातं की कोणत्याही दिवशी सूर्यास्त झाल्यावर आपल्या अंगावर सुवासिक तेल म्हणा किंवा सुवासिक अत्तर आहे ते लावू नये. यामुळेच आपल्याला नकारात्मक शक्ती जास्तपणे म्हणजे आपण त्यांच्या गराड्यामध्ये सापडतो. तर आपल्याला इथे त्यांनाच आकर्षित करायचं आहे आणि त्यानंतर आपण पुढे त्यांना जाळणार आहोत. पण ते कसं, त्यासाठीच सुवासिक तेलाचे 1-2 थेंब तुम्ही त्याच्यावर टाका. त्यानंतर लिंबाची जी काही अर्धी फोड असेल तर त्याच्या सर्व बाजूंनी तुम्हाला लवंग टोचायचे आहेत. तर जेवढे शक्य होतील तेवढे फुलासह असलेले लवंग तुम्ही टोचा किंवा मग 2 लवंग तुम्ही त्या लिंबाच्या फोडीवर टोचले तरीसुद्धा चालेल. आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी तुम्हाला या पदार्थांवर एक कापूरवडी ठेवायची आहे आणि ती प्रज्वलित करायची आहे. प्रज्वलित केल्यावर काय होतं, हे सगळे पदार्थ जळू लागतात. लिंबाचा सुवास, लवंगेचा सुवास, तेलाचा सुवास, मीठ मिरचीचा सुवास, एक वेगळा असा वास त्याचा तयार होतो आणि त्यामध्येच त्या नकारात्मक शक्ती जळून जातात. तुम्ही हे लिंबू एखाद्या मातीच्या भांड्यात सुद्धा ठेवू शकता सगळे पदार्थ ठेवून, किंवा एखादी प्लेट असेल, वाटी असेल त्यामध्ये सुद्धा ठेवू शकता. आणि नंतर तुम्ही ते तुमच्या घरभर फिरवलं किंवा घराच्या कोणत्याही एका कोपऱ्यात तुम्ही ठेवून हा उपाय केला तरी पण त्याचा धूर तुमच्या संपूर्ण घरामध्ये पसरू शकतो आणि ज्या काही नकारात्मक शक्ती असतात तर त्या तिथे बरोबर आकर्षित होतात आणि त्या ज्वालेमध्ये त्या जळून जातात. हा सुद्धा अत्यंत प्रभावी उपाय आहे. शनिवारचा दिवस नकारात्मक शक्ती किंवा असुरी शक्ती घालवण्यासाठी, त्यांचा नायनाट करण्यासाठी अत्यंत प्रभावी असतो. कारण या दिवशी आपण जे म्हणतो ना हनुमान तत्व किंवा शनी तत्व, ते जास्त प्रमाणात सक्रिय असतं आणि या दोन्ही देवता अशा आहेत की त्यांना अन्याय अप्रिय आहे.
म्हणजेच काय, ते न्यायाच्या बाबत आपल्याला नेहमी साथ देतात, म्हणून तर आपण शनिवारी त्यांची भक्ती करत असतो. तसंच मंगळवारचा दिवससुद्धा आपण हनुमानांच्या भक्तीसाठी म्हणजे ग्राह्य धरू शकतो, पण मग शनिवारीसुद्धा मारुतीरायांची, हनुमानांची सेवा केली जाते. त्यातल्या त्यात आता श्रावणाचं महत्त्व असल्यामुळे या वारांना तर अजून जास्त महत्त्व प्राप्त झालेलं आहे. तेव्हा हा उपाय तुम्ही श्रावणी शनिवारी नक्की करून बघा. नकारात्मकता घालवण्यासाठी लिंबूसुद्धा अत्यंत प्रभावी आहे. चंडमुंडांचं प्रतीक म्हणून सुद्धा देवीला लिंबू वाहिलं जातं. आपल्या कुलस्वामिनीला बघा लिंबाची माळ यासाठीच घातली जाते, कारण आत्ताच्या काळात आपण अशी काही कवट्यांची माळ किंवा चंडमुंडांची माळ देवीच्या गळ्यात पाहू शकत नाही किंवा त्यातून अजून नकारात्मकता पसरू शकते, म्हणून लिंबाचं फळ कुलदेवीच्या गळ्यामध्ये असतं. तर एक प्रकारे नकारात्मक ऊर्जेला ते म्हणजे आपण म्हणतो ना, नकारात्मक ऊर्जेचं प्रतीक म्हणून लिंबू जे आहे ते या गोष्टींमध्ये वापरलं जातं, म्हणजे महत्त्व आहे त्याचं. म्हणजेच काय, जो कोणी देवी भक्त देवीच्या दर्शनाला जातो त्याला सुद्धा देवीचं रूप पाहून पॉझिटिव्ह वाटलं पाहिजे, सकारात्मक वाटलं पाहिजे, म्हणूनच आज लिंबाची माळ देवीच्या गळ्यामध्ये घातली जाते. तर तुम्ही हा उपाय करून बघा, तुमची तशी समस्या असेल तर. आपण भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओत. हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगाचा वाटला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा, जेणेकरून ज्याला कुणाला अशा समस्या असतील तो सुद्धा या माहितीचा नक्की वापर करू शकेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या दिल्लीकर मराठी या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा.